नमस्कार, कसे आहात सगळे? आजचा टॉपिक थोडासा वेगळा आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना ते सांगणार आहे जे मी कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये माझ्या सांगितलेलं नाही आहे. तर ते इतकं स्पेशल आहे म्हणून आज मला यूट्यूबद्वारे ते सगळ्यांना सांगायचं आहे. हे माझ्या आणि माझ्या वडिलांमधलं आहे. लहानपणी पप्पांकडे काळ्या रंगाची स्कूटर होती आणि तेच आमचं आयुष्य होतं चौघांचं, माझं, उमाचं, आईचं, पप्पांचं. आणि रोह्यावरून जेव्हा मुरुडला जायचं असायचं सुपेगाव मार्गे, तेव्हा आम्ही चौघंजणं एकाच स्कूटरवरती बसायचो आणि जवळजवळ मी चौथीत जाईपर्यंत त्या स्कूटरवरती बसत होतो. त्यामुळे सगळे आमची चेष्टा वगैरे करायचे, गाडी घ्या, फोर व्हीलर घ्या असे वगैरे बोलायचे. पण आम्हाला त्याची लाज वगैरे नव्हती वाटत. आम्ही एन्जॉय करायचो, खूप एन्जॉय करायचो. कारण हिरवळ म्हणा किंवा मे महिन्याची ती सुट्टी म्हणा, ते झाडाला लटकलेले आंबे बघत बघत जाणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही खरंच खूप एन्जॉय करायचो. त्यामुळे आम्हाला तरी कधी त्या स्कूटरची लाज नाही वाटली किंवा आम्ही चौघं एकाच स्कूटरवरती बसून कंजेस्टेड बसून ट्रॅव्हल करतो याची आम्हाला कधीच लाज नाही वाटली. पण एका गोष्टीचा आहे ना मला कायम लहानपणी राग यायचा, ती म्हणजे सुपेगाव मार्गे जाताना खूप मोठ्या मोठ्या चढणी आहेत आणि त्या चढणीवरून वरती चढत जाताना ती स्कूटर त्या चढणीवरून नेताना खूप त्रास व्हायचा, कारण त्या स्कूटरला एवढा लोड झेपायचा नाही. म्हणून पप्पा काय करायचे तर मला आणि आईला बोलायचे, तुम्ही दोघं उतरा आणि वरती चालत या, मी आणि उमा आम्ही वरती जातो पुढे. आणि मला वाटायचं अरे यार का मी चालत जातो एवढ्या चढणीवरून, द्या ना ॲक्सिलरेटर, जाऊ देत ना गाडी. पण मला तेव्हा कोण सांगणार की बाबा ती गाडीच इतकी मजबूत नाही आहे की ती चौघांचा लोड घेऊ शकेल. त्यावेळेला पप्पांवरती मी खूप भडकायचो, खूप जास्त भडकायचो की बाबा पप्पा घ्या आता नवीन गाडी. पण तेव्हा आमची परिस्थिती तितकी नव्हती आणि लिटरली कार वगैरे घेणं तर फार दूरची गोष्ट होती तेव्हा. तर मग मी एकदा पप्पांसोबत आम्ही चौघंही असेच ट्रॅव्हल करताना मी पप्पांना विचारलं की पप्पा मला सांगा अजून किती वर्ष मी असंच उतरत राहू चढण आल्यावरती? तर पप्पा म्हणाले की ठीक आहे, मग एक काम करूया, आपण बुलेट घेऊया. मी पहिल्यांदा बुलेट ह्या व्यक्तीचं काय म्हणतोय, बुलेट ह्या बाईकचं नाव ऐकलं होतं. आणि पप्पांना विचारलं की पप्पा काय आहे हे बुलेट? तर पप्पा म्हणाले की बुलेट नावाची एक बाईक असते जी खूप सारं लोड घेऊ शकते आणि जी खूप मजबूत असते. म्हणजे ती एका ॲक्सेलरेटरमध्येच डायरेक्ट खूप प्रवास गाठू शकते आणि खूप तिच्यात ताकद असते. ती आपल्या चौघांचं काय, आपल्यासोबत अजून चौघं जरी आले तरी पण तिचं वजन उचलू शकेल. मी मग खूप खुश झालो. मी म्हटलं की चला मग पप्पा बुलेट घ्यायला. तेव्हा पप्पा म्हणाले की बुलेटची किंमत खूप जास्त असते, ती आपल्याला आता परवडणार नाही, तिची किंमत एका कार इतकी असते. आणि पूर्वी कार खूप स्वस्त मिळायची आणि त्याच्यापेक्षा जास्त महाग बुलेट असायची, असं मी एकदा ऐकलं होतं. तर तिथेही माझा हिरमोड झाला. पण एक गोष्ट त्या लहान वयात सुद्धा मला कळली की पप्पांना बुलेट आवडते आणि परिस्थितीपायी पप्पा बुलेट घेऊ शकत नाहीत, हे तेव्हापासून माझ्या मनामध्ये होतं. आणि मी एका गोष्टीची वाट बघत होतो की मी कधी कॅपेबल होईन इतका की मी पप्पांना बुलेट गिफ्ट करू शकेन आणि पप्पा एक्सेलरेटरवरती जास्त प्रेशर न आणता छान चढण चढवू शकतील वरती, असं खूप मला वाटायचं. पण ते गेली कित्येक वर्ष शक्य होत नव्हतं, म्हणजे होतच नव्हतं. कारण बुलेटच्या किमती काही हजारोंमध्ये नाही तर लाखोंमध्ये आहेत. त्यामुळे खूप हात माझा अडता असायचा त्या गोष्टींमध्ये. पण एक दिवस उजाडला. 2019चं ते साल आणि मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रवेश घेतला साधारण 2011ला. पण तेव्हा नवखा असल्यामुळे मला कोणी चांगलं पेमेंट देत नव्हतं, मला चांगली कामं मिळत नव्हती, माझ्याकडे चांगले पैसेच टिकायचे नाही, सगळे राहण्यामध्ये आणि खाण्यामध्ये निघून जायचे. पण एक दिवस जेव्हा मला महामानव डॉक्टर babasaheb ambedkar आंची भूमिका करायला मिळाली आणि मला एक चांगली फेम मिळाली, त्यानंतर माझ्याकडे बरीचशी कामं आली, ज्या कामांच्या मदतीने माझ्याकडे पैसे येऊ लागले. आणि त्याच्या जोरावरती मी ठरवलं की आता पप्पांना बुलेट घ्यायची, आता पुरे झालं, आता वेळ आलेली आहे की ते लिहितात ना गाडीच्या मागे की डॅड्स गिफ्ट, मॉम्स गिफ्ट, असं आपण नाही लिहायचं, आपण आपल्या वडिलांना गाडी गिफ्ट करायची. सो मी ठरवलं आणि अलिबागला जाऊन गाडी बुक केली, बुलेट. आणि पप्पांना माहिती नाही आहे गाडी बुक केली आहे वगैरे काहीच. सो मी काय केलं, एक सरप्राईज म्हणून पप्पांना कॉल केला आणि सांगितलं की मी अलिबागला आलो आहे आणि माझी गाडी बंद पडली आहे, तर तुम्ही मला अलिबागला न्यायला या, मी STनी वगैरे काही येणार नाही. तर पप्पा त्यांची CD deluxe जी आत्ता पप्पा चालवायचे ती त्यांची गाडी ती घेऊन अलिबागला आले होते. आणि मी म्हटलं की कुठे थांबला आहेस, त्यांनी मला विचारलं. मी म्हटलं की थांबलो आहे, एक पेट्रोल पंप आहे तिकडे थांबलो आहे, तुम्ही तिथे या.
तर मी ज्या पेट्रोल पंपचा ॲड्रेस दिला तिथे पप्पा आले आणि त्याच्या जस्ट बाजूला अलिबागचं रॉयल एनफिल्डचं शोरूम होतं. आणि पप्पांना मी म्हटलं की पप्पा, माझा एक मित्र आहे, तो त्या बुलेटच्या आतमध्ये शोरूममध्ये थांबलेला आहे, तर आपल्याला त्याला फक्त जाऊन, तुम्हाला गाड्यांमधलं खूप कळतं ना पप्पा, तुम्ही तर मेकॅनिक पण आहात चांगले, तर तुम्ही फक्त जाऊन फक्त एकदा ती बाईक चेक करायची आहे आणि त्याला फक्त सजेशन द्यायचं आहे की घ्यायची की नाही घ्यायची. तर पप्पांना हळूहळू कळलं होतं. आता पप्पा ऑफकोर्स कळणारच की बाबा आता संकेत इतका कॅपेबल झालेला आहे की तो आपल्याला अख्खी बुलेट गिफ्ट करू शकतो. सो ते काही बोलले नाहीत तेव्हा, पण आत गेल्यावरती बुलेटच्या शोरूममध्ये मी डायरेक्ट त्यांना कोपऱ्यामध्ये घेऊन गेलो आणि जिथे माझी ती बुलेट पार्क केली होती, जी मी गिफ्ट करणार होतो, ती बुलेट त्यांना दाखवली आणि म्हटलं की पप्पा, आजपासून ही तुमची गाडी, ही तुमची बुलेट आहे, ही तुम्हाला माझ्याकडून गिफ्ट आहे. आता ह्या जगात अशी कोणतीच चढण नाही आहे जी तुम्ही या गाडीवरती चढू शकत नाही. It's all yours. आणि ते काही रडणार वगैरे नव्हते, कारण तुम्हाला माहिती आहे पप्पा लोक वगैरे सहजासहजी रडत वगैरे नाहीत ते. पण त्यांच्या डोळ्यांमधून लगेच मला कळलं की त्यांना किती आनंद झाला आहे. त्यांनी ते सगळं सरप्राईज होतं ते इझिली ॲक्सेप्ट केलं आणि गाडी वगैरे बाहेर काढली छान. ह्या सगळा जो तुम्हाला थंबनेलवरती फोटो दिसतोय तो प्रसाद चौलकरने कॅप्चर केलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा तो साक्षीदार आहे. आणि गाडी वगैरे आम्ही खाली उतरवली आणि खाली उतरवल्यानंतर मी पप्पांना म्हणलं की पप्पा, मी CD deluxe चालवतो तुमची, तुम्ही बुलेट चालवा. आणि पप्पांनी जशी किक मारली, पहिली किक गाडीची किक मारली, गिअर टाकला आणि त्यांना ज्या फ्लोमध्ये ते मस्तपैकी पुढे गेले तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती मला दिसला आणि तो आनंद मला पुरेसा होता. असं वाटलं की यार, इतके वर्ष इंडस्ट्रीत स्ट्रगल केलं, इतके वर्ष स्वप्न बघितले की पप्पांना गिफ्ट द्यायचे, गिफ्ट द्यायचे, ते सगळं आज पूर्ण झालं आहे. म्हणून मी 2019 हे वर्ष कधीच विसरू शकत नाही. खूप आनंद होतोय मला.
मित्रांनो, जर तुम्हाला कधी संधी मिळाली आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची तर जरूर करा. त्या स्वप्नासाठी खूप मेहनत करा. स्वतःच्या स्वप्नांवरती जितकं प्रेम करताय तितकंच तुमच्या आईवडिलांच्या स्वप्नांवरती प्रेम करा. बघा, तुम्हाला आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी भासणार नाही, कधीच नाही. कसा वाटला हा व्हिडिओ सांगा आणि अशा प्रकारचे माझे किस्से ऐकायला आवडत असतील तर नक्की सांगा. या चॅनलला सबस्क्राईब करा. Lots of love.